कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे विशेषतः माननीय मुख्यमंत्री मोदय हे स्वत या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहे आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे शिंदे समितीचा दुसरा अहवाल आला आहे तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर

उसने बहुत तेज़ी से अपना कार्य शुरू किया है एक बहुत एक्सटेंसिव सर्वे उसके माध्यम से हो रहा है जो शिंदे कमेटी है उस कमेटी ने भी दो रिपोर्ट दिए और तीसरा रिपोर्ट आ, हैदराबाद से सारे निज़ामकालीन डॉक्यूमेंट्स दस्तावेज प्राप्त करके वो आ, देने वाले हैं तो मुझे लगता है कि इसकी डेडलाइन भी माननीय मुख्यमंत्री जी ने सेट कर दी है और फेबर में हम लोग इसमें स्पेशल सेशन में ये आरक्षण का मसला सुलझाने वाले हैं ये भी उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा है तो अभी एक डेडलाइन के हिसाब से ये सारा कार्य चल रहा है इसलिए मुझे लगता है कि निश्चित रूप से हमारे कार्य को देखते हुए इस प्रकार का कोई उपोषण या इस प्रकार से इतने लोगों को यहाँ लाना ये नहीं होगा हम लोग ये प्रयास करेंगे कि ये सारी जानकारी भी उन तक पहुँचे कि कितने तेजी के साथ राज्य सरकार कार्य कर करत प्रश्न होता सिंधुदुर्ग किल्ल्यावरती त्यांचं मंदिर आहे त्याची देखभालसाठी महिन्याला पाचशे रुपये दिले जातं मुख्यमंत्र्यांनी पंचवीस हजार देण्याचे आदेश दिले होते अधिकारी पालन करत नाही अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाईल मुख्यमंत्र्यांचे आदेश जर कुठले अधिकारी पालन करत नसतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आहे बावीस तारखेला अयोध्ये मध्ये राम मंदिराचे कशा प्रकारची संकट घातली जर आंदोलन होणार नाही यासाठी सरकार काही प्रयत्न करणार सरकारचा हा नेहमीच प्रयत्न असतो की चर्चेतन आणि सकारात्मक निर्णयातनं मार्ग निघाले पाहिजे